हम्म. हा कागद किती आहे? आता काय करायला पहा, मी या एकाची घडी पाडून किती भाग केले मी? एकाचे समान दोन भाग केले. मग याला या भागाला किती म्हणायचं आणि या भागाला किती म्हणायचं? एक छेद दोन असं अंकामध्ये. आणि अक्षरात काय म्हणू मी याला? अर्धा. हे किती झाले? अर्धा. आता पहा मी परत काय करणार आहे, लक्ष देऊन पहा. परत मी घडी पाडली आहे आणि या एका कागदाचे मी किती भाग केले? चार भाग केले. एक, दोन, चार भाग केले. आता हे किती व्हायले मग? किती भाग आहे? चार भागापैकी हा किती भाग आहे? एक भाग आहे. एक भाग म्हणजे किती? चतकोर. चतकोरला आपण मग कसं लिहायचं? मग काही लिहायचं असेल तर एक छेद चार. हे काय असेल मग? एक छेद चार. हे एक छेद दोन. आणि मी याला कट केलं. बघा आता मी किती कट, दोन केले भाग आणि परत हे केले. हे किती आहे म्हणालात? चतकोर. आणि हे किती आहे? याच्यामध्ये मी हे चतकोर ठेवले. किती व्हायला आता हे? पाऊन म्हणजे किती?
एक छेद चार.
तीन छेद चार. म्हणजे चार भागापैकी तीन भाग घेतले, म्हणजेच हे झालं तीन छेद चार. आणि हा एकच भाग आहे. किती भागापैकी? चार भागापैकी. म्हणजे हे किती झालं? एक छेद चार. समजलं सगळ्यांना हे? आता आपण आता वेगळा विचार करूया थोडासा. कसा? आता हे एकाच कागदाला पहा तुम्ही. आता हा पूर्ण आहे आपला. आता आपण हे कशाचाच विचार नाही करायचा. हा किती आहे? पूर्ण. आता पहा मी काय करायले. हे किती झालं? एक छेद दोन. आणि आता हे किती झालं?
एक छेद चार.
हा, एवढं कळायले तुम्हाला? कोणत्या अंकाचं कळालं तुम्हाला? जर चार असेल तर चारचा अर्ध किती?
चार चार
दोन. चारचा चतकोर किती?
चार
हा, चारचा चतकोर किती? एक. आणि पाऊन किती आहे मग चारचं? तीन. हे कळालं? आता असं तुम्ही मला आठचं सांगा. आठ हे पूर्ण आहे. हा, मग आठचा अर्ध किती? चार. मग त्याचं चतकोर किती? दोन. आणि मग पाऊन किती? अशा पद्धतीनं आपण अर्धा, चतकोर, पाव, पाऊन हे लक्षात घ्यायचं, एकदम अंगावरून जायचं नाही. ठीक आहे. आता याच जे आपण भाग करून काय केलं बरं, हे फुल तयार करायला आपण. हे फुल तर तयार केलं आपण.
घड्या पाडू पाडू. हे काय केलं, प्रत्येक ह्याच्या आपण अशा घड्या पाडल्या आणि केलं. आता आपण याचा दांडा करूया. हे फुल लक्षात आलं सगळ्यांच्या? तुम्हाला कळालं मग अर्ध पाव पाऊन कळालं? आता या नोटाचं पाहूयात आपण. आता मी नोटा काही घेते, जसं की आता मी किती नोटा घेते बघा,
याने.
किती झाल्या नोटा? आणि या बरं, आता ह्या बारा नोटा आहेत माझ्याकडे. ठीक आहे. आता या बाराचं मला वाटणी करायची एकदम अर्धी बरोबर, तर मला किती द्यावे लागतील? सहा. एक दोन तीन चार पाच सहा दिल्या. आता ही झाली अर्धी वाटणी. आता चतकोर म्हणल्यावर हा तीन, एक दोन तीन, हे झालं चतकोर झालं झालं. आणि आता पाऊन म्हणल्यानंतर नऊ. कसं, हे अर्ध आणि हे चतकोर, हे किती होतं मग? नऊ झाले. म्हणजे हे काय झालं मग भाग हा नऊ म्हणजे किती, हे पाऊन झाला. म्हणजे तुम्हाला काय लक्षात आलं, बारा या संख्येचं अर्ध किती असेल? सहा. चतकोर किती असेल? आणि पाऊन किती असेल? आता तसंच जर मी तुम्हाला संख्या म्हणून सांगितलं सोळा, आता समजा संख्या आहे सोळा, तर या सोळा या संख्येचं अर्ध किती? आठ. एक छेद दोन म्हणजेच आठ झाले. मग याचंच एक छेद चार म्हणजे चतकोर, चतकोर किती असेल? चार. आणि पाऊन किती असेल? बारा. कळालं तुम्हाला? आता आपण कोणती संख्या पाहिली? सोळा पाहिली. हा, आता मला वीस सांगा, वीसचा अर्ध किती? दहा. वीसचा चतकोर किती? आणि वीसचं तीन चतकोर म्हणजे पाऊन किती? पंधरा. कळालं? आता सांगा बरं मला चोवीस, चोवीसचा अर्ध किती? बारा. आता एकशे चार किती मग? हा, आणि तीनशे चार किती? अठरा. समजलं चोवीसचं पण? आता समजा आपल्याला अजून कोणती संख्या घेता येईल? आता बत्तीस घेते. बत्तीसचा अर्ध किती? सोळा. मग चतकोर किती? आणि पाऊन किती? आ? हा, समजलं सगळ्यांना? बस झालं. आपण घड्याळ पण पाहत असतो. एका तासामध्ये किती मिनिट असतात? साठ मिनिट असतात. मग अर्ध्या तासामध्ये तीस. आणि पाव म्हणजे साठ मिनिटाचा पाव किती होणार आहे? पंधरा. आणि पाऊण तास म्हणल्यानंतर पंचेचाळीस मिनिट. आलं हे बरं कसं आहे? अर्धा पाव पाऊण, हे कळालं. आता पहा, आपण बाजारामध्ये वगैरे जात असतो आणि बाजारात गेल्यानंतर आपण धान्य घेत असतो. धान्य घेत असताना एक किलो, एका किलोमध्ये किती ग्रॅम असतात? एक हजार ग्रॅम असतात. आणि ते जर अर्धा किलो म्हणलं तर पाचशे ग्रॅम. आणि पाव किलो म्हणल्यानंतर
दोनशे पन्नास.
पन्नास ग्रॅम. आणि पाऊण किलो म्हणल्यानंतर
सातशे पन्नास.
ग्रॅम. कळालं तुम्हाला ह्याचं पण? अर्धा पाव पाऊण. बरं, मी बाजारामध्ये भाजी आणायला गेले, ठीक आहे. भाजीचं पण हेच होणार आहे किलोमध्येच. एक किलो म्हणजे किती? एक हजार ग्रॅम. अर्धा किलो म्हणल्यानंतर
पाचशे.
पाव किलो म्हणल्यानंतर आणि पाऊण किलो म्हणल्यानंतर
सातशे पन्नास.
हे पण झालं. आता आता आपण दूध घेऊ. हा, लक्ष आहे रुद्र? दूध आपण एका लिटर मध्ये किती असतं सांग बरं मला. हा, हजार काय पुढं मिली म्हणायचं असं. हा, मग अर्धा लिटर मध्ये
पाचशे.
हा, आणि पाव लिटर मध्ये
दोनशे पन्नास.
आणि पाऊण लिटर मध्ये
सातशे पन्नास.
हा. आज तुम्हाला पक्क झालं मग अर्धा पाव पाऊण कसं असतं ते? चालेल. याला आपण दशक दांडे का म्हणतो? कारण याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे दहा आहेत. हं? हे जे एकक दहा आहेत की नाही, ह्या दहाचं आपण एकच तयार केलं. या दहाचं हे सुटे आहेत ना, जेव्हा एकत्र बांधलं जातं तेव्हा ते काय होतं? दशक बनतं. हे झाला दशक दांडा. आता या दशक दांडे किती आहेत बघा आता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. ठीक आहे, हे अठरा दशक दांडे आहेत. या अठराचे मला समान दोन भाग करायचे, म्हणजेच अर्ध करायचे. हां, तर मला काय करावं लागेल मग? हे बघा, एक मी याला द्यायले, एक इकडे द्यायले द्यायले. तुम्ही मोजून मला सांगा बरं तुम्हाला किती किती यायले तुमच्या वाट्याला ते. चला पटकन सांगा. समान मी दोन भाग केले, अर्धे अर्धे केले, प्रत्येकाच्या वाट्याला किती यायले? नऊ नऊ आले. हे काय झालं? अर्ध. तुला समजलं अर्ध कसं असतं ते? समजलं? आता परत बघा इकडं आणा. एकूण किती होते हे? अठरा. आता मी इथे ठेवले हा, इथे दोन ठेवायले ठेवले. आता हे एकूण किती आहे? सोळा. सोळाचं मग आता अर्ध किती होणार आहे? आठ आठ होणार आहे. त्या आठचं सुद्धा मला अजून भाग करायचे अर्धे अर्धे, तर किती होतील मग?
चार.
चार. मग चार हे काय झालं? सोळाचं चार हे काय आहे? चतकोर भाग आहे. आणि सोळाचं अर्ध किती आहे मग? आठ हे अर्ध आहे. आणि मग सोळाचं पाऊण किती असेल?
बारा.
बारा. समजलं सगळ्यांना हे? हम्म.